मुंबईमध्ये माहीमच्या समुद्र किनाऱ्यावर आता बार्ज धडकल्याची घटना समोर आली आहे. मुसळधार पाऊस आणि समुद्राच्या लाटांमुळे नियंत्रण सुटलं, त्यामुळे हे बार्ज किनाऱ्याला धडकलंय. कोस्टल रोड प्रकल्पासाठी या बार्जचा वापर केला जात होता, मात्र खवळलेल्या समुद्रामुळे बार्ज उलटून किनाऱ्यावरच रुतून बसलंय. त्यामुळे कोस्टल रोडच्या काही कामांवरती तात्पुरता परिणाम होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी मयूर राणेंनी घेतला, पाहूया.
सोमवारी मुंबईमध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती. त्याच्यातच समुद्राची देखील भरती होती. त्याच्यामुळे जो कोस्टल रोडवरती जो बाज आहे तो समुद्राच्या किनारी येऊन ठेपलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मी आता सध्या त्या ठिकाणी आहे. तो कोस्टल रोडवरती जो रोडवरती सुरू असलेल्या कामाचा जो GK Sahil बाज तो भरकटला आहे. तो बाज आता माहीम येथील हिंदुजा हॉस्पिटल जाऊन येथे रुतलेला आहे, तो पाहायला मिळाला आहे. मी सध्या त्याच परिसरात आहे. समुद्र किनाऱ्यावरती हा बाज समुद्रावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कोस्टल रोडवरती वापरला जातो. परवा जो जोरदार पाऊस झाला तेव्हा तो वाहून या ठिकाणी आला आहे. या ठिकाणी समुद्रकिनारी रुतून बसलेला आहे. तर आता या बाजला पुन्हा आतमध्ये नेण्यासाठी शर्तीचे आहे ते युद्ध पातळीवर सध्या काम सुरू करण्यात आलेले आहे. कुठेतरी पुन्हा एकदा जे कोस्टल रोडवरचं काम आहे ते आता काही दिवस वाढण्याची शक्यता आहे, ते आता वर्तवले जाते. जर पाहू शकता की हा बाज आता समुद्राच्या किनाऱ्यावरती येऊन ठेपलेला आहे. या बाजवरती आता पाहायला गेलं तर काही जे कोस्टल रोडवरती जे काम सुरू होतं त्या कोस्टल रोडच्या कामामुळे आता काही ठिकाणी अडथळे देखील निर्माण होऊ शकतात. जर आता पाहायला गेलं तर कोस्टल रोडवरचा बाज आहे तो आता समुद्र किनाऱ्यावर ठेवून ठेपलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अरविंद सह मयूर राणे, Saam TV, Mumbai.
किनाऱ्यावरती बार्ज धडकलेला आहे. मुंबईच्या माहीमवरची ही आपण लाईव्ह दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय.